नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, 23 मे 1930 रोजी नारायणगाव येथे पुणे जिल्हा अस्पृश्य परिषदेचे अधिवेशन संपन्न झाले. 23 मे 1932 रोजी कर्नाटकातील दिवाण बहादूर अण्णा आबाजी लठ्ठे यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूर येथील कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. 23 मे 1949 रोजी संविधान सभेतील चर्चेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 100, 101, 102 आणि आर्टिकल 103 वर चर्चा केली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.